नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari doctor या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋषिकेश भालेराव आणि माझ्यासोबत आता शेतकरी आहेत विकास निरडे आणि आपण त्यांच्या मिरचीच्या प्लॉटवर आलो आहेत. त्यांचा जवळपास वीस गुंठ्यांचा मिरचीचा प्लॉट आहे आणि त्यांच्या काही समस्या आहेत, त्यांनी मला मागच्या वेळेला कॉल केला, तर त्या समस्या आपण जाणून घेण्यासाठी आलो आहे.
नमस्कार.
काय सर, काय तुम्हाला समस्या काय काय लागल्यात नेमक्या?
हे जे मिरची आहे का, तिचे पार मुळाला म्हणजे कीड लागल्यासारखी झालेली.
हां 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 कूज लागले,
कीड थोडक्यात कूज, त्यामुळे हे झाड सुकायले.
बरोबर.
मग बाकी काहीच नाही.
बाकी दुसरं काय अडचण आहे का त्याच्यावर? तुम्हाला समजलंय का काय विषय आहे तो, का नाही आणखी समजलं?
हे न- ह्याचं नाहीच ना, काहीच समजलं नाही.
बरं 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 ठीक आहे, चालतंय. बघू शकता हे मूळ वाढलेलं पण नाही आणि जवळपास या प्लॉटला एक पंचेचाळीस दिवस झाले आणि आपण बघू शकता बाजू बाकीचे जे झाडं आहेत त्यांची हाईट किती आहे आणि हे जी हाईट, ह्याला मिरची पण लागलेली आहे, पण याची हाईट बिलकुलच एकदम कमी झालेली आहे. ते काय समस्या आहेत किंवा काय प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे आता. त्याला कूज लागलेली आहे, मर कूज, त्याला आपण वेल्टिंग असं म्हणतो.
हम्म.
आणि वेल्टिंग कशासाठी झाले ते आपण सांगतो. तर ही वेल्टिंग जे आहे, आता हे तुमचं जे शेत आहे त्याच्यामध्ये तुम्ही किती दिवसाला पाणी देता याला?
एक दिवस आड.
एक दिवस आड देता का?
हम्म.
एक दिवस आड. किती किती मिनिटासाठी पाणी देता?
वीस वीस मिनिट.
वीस मिनिट एक दिवस आड.
हो हो.
आता हे शेत, आमचं इथं शेत बघू शकता आपण, एकदम काळीशी जमीन आहे आणि याचा सगळ्यात मेन प्रॉब्लेम जे झाला आहे हा जास्त एक्सेस वॉटरमुळे झाला आहे, जास्त पाणी दिल्यामुळं. कारण काय होतं माहिती आहे का, तुमचं हे काळीचं शेत असल्यामुळे याच्यामध्ये जे पाणी आहे तर ते पाणी जशाच तसं राहायला लागलं मल्चिंगमुळं, आणि सध्या आभाळ वातावरण आहे त्याच्यामुळे उन्हाचा काही प्रश्नच निर्माण होत नाही.
हम्म. हो. हो.
आणि जेवढं पाणी तुमच्या जमिनीमध्ये किंवा त्या मल्चिंगमध्ये राहील तेवढ्या प्रमाणामध्ये त्यांची कूज आणि हे मूळ सडायला चालू होतं.
हम्म.
मग त्यामुळे काय करायचं, जेव्हा वापसा होईल जेव्हा वापसा होईल तेव्हा दोन दिवसांना होऊ द्या, तीन दिवसांना होऊ द्या, तीन दिवसाच्या नंतर बी दोन दिवसाच्या नंतर बी जेव्हा वापसा होईल त्या पद्धतीने पाणी द्यायला चालू करा.
हो ना, हो ना. हम्म.
आणि एक्सेस वॉटर झाल्यामुळे हा सगळ्यात मेन प्रॉब्लेम आलेला आहे आणि याला आपण वेल्टिंग म्हणतो.
बर.
एक कूज तयार व्हायला लागले याला, याची हाईट एकदम कमी आहे बघा बाकीच्या झाडांच्या तुलनेमध्ये.
हो.
हे झाडं बघू शकता आपण किती व्यवस्थित एकदम फ्रेश झाड आहेत. आणि ह्या झाडाची हाईट बघा, हे झाड बघा एकदम हाईट कमी आहे आणि हे पण झाड पंचेचाळीस दिवसाचं आहे. आणि बाकी बाजूचे झाडं पण बघा, इकडचे झाडं पण बघा, हे पण पंचेचाळीस दिवसात. यांच्या दोन्हीमध्ये बघा तुम्हाला फरक दिसून येईल. हे फक्त आणि फक्त एक वेल्टिंगमुळे झाला ह्या सगळा, त्याला आपण मर लागले असं म्हणतो. आताच मी तुम्हाला सांगितलं की वेल्टिंग कशामुळे होतं आणि त्या वेल्टिंगची कारणं काय आहेत ते पण सांगितलं. आणि आता त्याच्यावर उपाययोजना काय आहेत किंवा त्याच्यावरचे कोणते औषधं वापरायचे किंवा कोणते बुरशीनाशकांमुळे जी कूज आहे किंवा जी तुमची जी वेल्टिंग आहे ती ती कशा पद्धतीने थांबवता येईल त्याच्यावरची मी काय औषध वगैरे सांगतो तुम्हाला. तर ते काय करायचं, आता हे तुमचा साधारणपणे किती गुंठ्याचा प्लॉट म्हटला तुम्ही आता?
एक वीस गुंठे.
हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
हो.
तर या वीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये ह्युमिक ॲसिड आणि पाचशे ग्रॅम सल्फर, ऐंशी टक्क्यातलं सल्फर, भरपूर कंपन्यांचे येतात सल्फर.
हम्म. बर. बर.
तर हे काय करायचं, याच्या तीनच टाक्या बनवायच्या ड्रीपमध्ये सोडायला.
बर.
एक चांगल्या पद्धतीने रिझल्ट येऊन जाईल आणि जे वेल्टिंग आहे त्या वेल्टिंगवर एक चांगल्या पद्धतीने एकदम असं काम करेल हा.
बर.
आणि त्याच्याच दुसरं जे आहे तर दुसरं घेताना रोको, रोको अडीचशे ग्रॅम आणि स्टेप्रोसायक्लिन किंवा व्हॅलिडामायसिन हा अर्धा एकरचा आहे तर स्टेप्रोसायक्लिन सहा ग्रॅम घ्या.
हो. हम्म. हम्म. बर.
आणि जर आणि जर व्हॅलिडामायसिन वापरायचं असेल तर व्हॅलिडामायसिन तुम्ही अर्धा लिटर वापरू शकता.
बर.
अर्धा एकरसाठी अर्धा लिटर. तिसरा, त्याच्यामध्ये तुम्ही पस्तीस टक्क्यातलं मेटॅलॅक्झिल वापरू शकता आणि त्याच्याबरोबर सहा ग्रॅम स्टेप्रोसायक्लिन वापरू शकता किंवा अर्धा लिटर व्हॅलिडामायसिन वापरू शकता.
हो. बर.
तर तुम्हाला याच्यात एकदम चांगल्या पद्धतीने रिझल्ट दिसून येईल याचा. आणि जी कूज आहे तुमची, जी वेल्टिंग आहे ती पूर्णपणे थांबून जाईल. एक दहा ते बारा दिवसामध्ये क्लिअर होऊन जाईल सगळं. प्लॉट एकदम फ्रेश दिसेल. आणि बाकी बा- आपण बघू शकताय की प्लॉट एकदम चांगला आहे, फक्त थोडासा एक मायनर त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो फक्त विल्टिंगचा आहे. हे बघू शकता इकडं विल्टिंगचं झाडांची कूज आहे. हे बिल्डिंगमध्ये या दोन झाडातला फरक बघू शकता. विल्टिंगमुळे विल्टिंगमुळे काय होतं, डॉर्फिझम येतं. त्याच्यामध्ये काय होतं, झाडाची हाईट खुंटून जाते. आणि बाकीचे दोन झाडं बघू शकता त्याच्या तुलनेमध्ये. हे पण झाड पंचेचाळीस दिवसांचं आहे आणि हे पण झाड पंचेचाळीस दिवसांचं आहे. तर बघू शकता ते बिल्डिंगचे सगळे जे कारणं आहेत ते.